चिकन झालं शिजलं?
काय माहिती.
अरे, काय प्लान आहे?
आता आहे आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे पोपटीसाठी.
हा.
तर पहिलं धुवून घेतलंय चांगलं, 2 किलो अंदाजे आहे वाटतं चिकन. त्यात दही टाकले पाव किलो आणि मीठ टाकले. हा चिकन 65चा मसाला आहे, ते मी 2 पॅकेट घेतलं या 2 किलोच्या अंदाजामध्ये. आणि आपला नॉर्मल चिकन मसाला आणि लाल मसाला आणि ही आलं लसूण पेस्ट केली.
ओके. हम्म, हम्म,
हे सगळं आता मॅरिनेट करून ठेवूया. एक तास, अर्धा तास तरी बस झाला आपल्यासाठी.
हम्म, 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 हम्म.
अर्धा तासासाठी हे मी पूर्ण मॅरिनेट करून ठेवते.
ओके. तिकडे पाला आणून आणून ठेवलेला आहे भांबोड्याचा. हा पाला मेन असतो, या पाल्यामुळेच चव येते त्याला.
अगं मला हे 2 पॅकेट काढून द्या. नाही, हां,
2 मिनिटं.
झालं आता तिकडे आणणार आहे.
बोल.
हे पॅकेट फाडून द्या
आणणार ती पण आता घरी काढणार.
दोन्ही, हे सगळे.
हा, देतो ना.
बस.
हां बस,
सगळे मसाले
झाले सगळे टाकले, मीठ वगैरे सगळं.
घरी चालवत नाही ती घरी तिथं मुरगुटी तिथं गेली कुठे मग घरी वाल्यांना चालवत नाही. आणि तिथं
हे किती वेळ ठेवायचं?
आता हे अर्धा तास ठेवू, तोपर्यंत आपली पुढची प्रोसेस चालू आहे ना, ती करायला घेऊ.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग नंतर मडक्यात आपण जे अरेंज करू ना ते दाखवूया. हे ठेवते.
तो ओके. त्याच्यात टाक थोडासा, टाक त्याच्यात.
मी कोणते हा डायरेक्ट वरती देणार आहे.
एक वरती दे. कुठला हा? कुठला वरचा आहे काय?
तो तो तो.
2, 4, 6, 7, 8. मग हा म्हटलं वरती द्यायचं आहे.
हळूहळू हळू.
10 10 झाले त्यात.
ऑमलेट होगा.
10, 11 टाकतो.
त्याच्यात टाका.
अरे, फुटलेलं आहे आतमध्ये.
ठीक आहे, जाऊ दे, टाका चला.
त्याचा आमलेट बनवा.
हा, होईल आता आतमध्ये. अंडी टाकूया आपण.
बाकी सर्व याच्यातच टाकायचे आहेत ना?
हा.
हे बघ, फोडले रे.
नाही, काय काय लोक बांधून पण टाक.
केळीच्या पानात.
झालं.
पॅक करत आहे.
नको आता ते हात घालू त्याच्यात. ते चिकनचा हात होता ना. आता वरून ते मीठ टाकते, थांबा.
सरळ कर ना.
आज पोपटी आहे.
ना ते तो पाणी बिनी.
काय होतं? गॅप आहे? अजून पाहिजे.
डायरेक्ट.
मामी, आपण रील्स बनवू का?
मावशी, हाय कर.
दिसते का? फ्लॅश लाईट लावून.
मस्त आहे.
कशी लावायची?
ते आण सर्व.
मनीष दादा, हाय कर. माऊ, हाय कर. दीदी.
हाय.
ओंकार दादा, अरे टॉर्च खाली कर. अशी हाय कर.
अरे, लाईट चालू कर नाही.
आग लावलेली.
इकडून पण ना.
ओंकार पप्पा. इकडे हे व्हेजिटेरियन आहेत, पण तरी तो आग लावायचा मान त्यांनीच घेतलेला आहे.
आग लावायचं काम केलेलं आहे.
काम केलं.
तेल टाकायचं काम तुम्ही करा.
आता मस्तपैकी हे किती वेळ लागेल ह्याला? कमीत कमी अर्धा तास तरी जाईल बनायला.
हळूहळू हळूहळू.
हाफ पॅन्ट घाल अरे ती.
सोनू, आता पॅन्ट घाल हा. कसं बनलंय?
कमीत कमी अर्धा तास ठेवायला लागेल.
पोपटी दाखवते तुम्हाला आमच्या इथे कशी करतात ते.
तुझ्या वाट्याला काय करू आता?
स्वराज.
माझ्या वाट्याचं मी कोणालाही देऊ शकते.
पोपटी पोपटी. पेटलं हो. हम्म हम्म हम्म.
बाहेर पडवीतच यांना बोलवायचं असेल ना. रम्या अण्णा पण आहे. रम्या अण्णा आता पाणी मारायला लागेल ना साईडनी. तेच.
मारायला.
हे बघा.
थांब थांब हो, हात पाहिजे.
जरा हे आणता का?
वाफ जाऊ दे.
काय?
खोलून चाटते ना ते ये भी व्हिडिओ कर, म्हणजे माहिती पडेल. हा, छान झाला असं नाही दाखवतात.
हा, मग तसं दाखवणार आहे मी.
यम्मी.
शेंगा खाऊ नका, बाकी सर्व व्यवस्थित आहे.
शेंगा फक्त जास्त झाले.
चिकन झालं, शिजलं?
काय माहिती.
कसं आलंय?
मस्त.
खाऊन बघ.
नाही, उपडी केलं.
खाताना फोटो काढ सर्वांचा.
कसं आहे?
मस्त झालं एकदम जोरदार.
गरम गरम आहे.
टेस्ट करा तुम्ही लोक बी.
चांगलं आहे? मीठ कमी आहे ना थोडं, फर्स्ट टाइम आहे ना.
मीठ बीट बी बरं आहे.
कसं टाईप?
एक बार ट्रायल करा सर्वांनी.
ठीक आहे. स्वराज, कसं आहे? चांगलं आहे?
एक नंबर.
<laughs> काका, तुम्ही घ्या.
त्याने अंडा घेतला.
हे व्हेज आहे.
त्यांची विचारूया का?